सण वर्षाचा आणि हर्षाचा या धामापूर गावाचा, सण वर्षाचा आणि हर्षाचा या धामापूर गावाचा, शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा, शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा.
शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा, शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा.
सुंदर, वा वा.
खरोखर सुंदर असं ढोल पथक. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. या ढोल पथकासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांनी त्यांचं कौतुक करायचं आहे. एवढ्या लांबून आपल्या जिल्ह्यातून आपल्या नवसरी देवीच्या शिमगा उत्सवासाठी, आपल्या उत्साहाचा रंग वाढवण्यासाठी या ठिकाणी हे ढोल पथक आपल्या खरोखर अनिलजी मिंडे एक चांगलं नेतृत्व या धामापूर गावामध्ये, एक चांगलं नेतृत्व आणि त्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्यांचे पाहुणे नादगर्जा ढोल पथक नाचणेवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. खरोखर सुंदर असं ढोल पथक आपला या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे.
सुंदर सुंदर असं पारंपरिक ढोलवादन, सुंदर असा माहोल या ठिकाणी तयार झालेला आहे. श्री नवलाई देवी नादगर्जना पथक, मुक्काम पोस्ट नाचणे, वाडेकरवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. सुंदर असा स्मित हास्य, सुंदर असं या ठिकाणी आगमन झालेलं आहे ढोल पथकाचं. अतिशय नयनरम्य असा हा सोहळा या नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर सुंदर असा हा शिमगोत्सव सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कृपया बसून घ्यायचं आहे. साडेवरील पुढील मंडळींनी बसून घ्यायचं आहे. बसून घ्या, बसून घ्या.
आपल्या गावचे गावप्रमुख अनिलजी मेंढे यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे खरोखर आपल्या नवसर देवीचा उत्सव, शिमगोत्सवात हा उत्सवामध्ये भर घालण्यासाठी या ठिकाणी नादगर्जा ढोल पथक नाचणेवाडी रत्नागिरीतून या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो वा. सुंदर असं या ठिकाणी पारंपरिक वाद्य, सुंदर असा पेहराव, सुंदर असा स्मित हास्य. वा.
वा! सुंदर. नवसरी देवी शिमगोत्सव सोहळा 2025 आणि या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा ढोलवादक, सुंदर असा ढोलवादक पथक या ठिकाणी आपली कला सादर करत आहे. आमच्या श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्री विजय बेंडके, श्री विजय बेंडके यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक, 500 रुपयाचं पारितोषिक या मंडळाला आलेलं आहे. या 500 रुपयाचं पारितोषिक या मंडळाला आलेलं आहे. आम्ही श्री नवलाई देवी ढोल पथक त्यांचे शतश आभारी आहोत.
हॅलो, आपल्या गावातील एक प्रतिष्ठित आणि सर्व कार्यक्रमामध्ये सातत्याने सहभाग असणारे विजयजी बेंडके, खरोखर या ढोल पथकाचं कौतुक करताना आपल्याला सर्वांना दिसत आहे. खरोखर या ढोल पथकाचं कौतुक करण्यासाठी आता त्यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या ढोल पथकासाठी आलेली आहे. विजयजी बेंडके, खरोखर या ढोल पथकाचं कौतुक करताना आपल्याला सर्वांना दिसत आहे. विजयजी बेंडके या नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे एक प्रमुख कार्यकर्ते म्हणून सातत्याने त्यांचा सहभाग या मंडळाला लाभत असतो. खरोखर विजयजी बेंडके यांच्याकडून या ढोल पथकाचं कौतुक होत आहे.
हॅलो. श्री राकेश साळवी आणि विनय भालेकर, श्री राकेश साळवी यांच्याकडून 500 रुपये आणि विनय भालेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री नवलाई देवी ढोल ताशा पथक त्यांचे शतशः आभारी आहोत. सुंदर, सुंदर असा ढोलवादन, सुंदर असा पारंपरिक पेहराव, सुंदर असा वेशभूषा या ठिकाणी संपन्न होत आहे. आईचं आगमन देखील झालेलं आहे या ठिकाणी. तिसरी फेरी या ठिकाणी माहेर तिसरी फेरी.
बडवलेवाडी आपली
कोंढाणे. बडवलेवाडी कोंढाणे.
आणि नवसरी देवी आता आपल्याला माघारी येण्यासाठी जात आहे. तरी सर्व बडवलेवाडीतील सर्व ग्रामस्थांनी मानासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आमच्या बडवलेवाडीचा मान घेण्यासाठी या ठिकाणी अनिलजी मिंडे या गाव
वा, सुंदर.
गावप्रमुख अनिलजी मिंडे या ठिकाणी उपस्थित आले बडवलेवाडीच्या मानासाठी. या गावाचे गावकर अनिलजी मिंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. बडवलेवाडीचा मान घेण्यासाठी आणि बडवलेवाडीला मान देण्यासाठी स्वतः अनिलजी मिंडे गावकर या ठिकाणी इथे उपस्थित आहेत आणि बडवलेवाडीचा मानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. बडवलेवाडीचा मान आणि या मानासाठी बडवलेवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
पाच पायरीचा मान, बडवलेवाडीचा पाच पायरीचा मान या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी संपन्न होते. पाच पायरीचा मान या ठिकाणी, पाच पायरीचा मान देवीचा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर असं या ठिकाणी आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात आलं आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाच्या सर्व सदस्यांचे, सर्व सन्माननीय मानकऱ्यांचे आणि गावकऱ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक कौतुक, मनपूर्वक कौतुक, मनपूर्वक कौतुक.
नवसरी देवाचे मानकरी आणि आमचे प्रतिष्ठित या निमाचे गावकरी अनिलजी मेंढे यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरोखरच त्यांचा उत्कृष्ट अशी कामगिरी पाहून सर्वच लोकांना आनंद होत आहे आणि असाच यापुढे राहावा आणि आलेल्या सर्व प्रजाजन यांनी सुद्धा या शिमगा उत्सवाचा आनंद आमचे प्रतिष्ठित अनिलजी मिंडेगावकर आमचे लाडके आणि यांनीच या सर्व नियोजनाचा या मानकऱ्यांना जवळ घेऊन हे सर्व नियोजन केलेलं आहे. त्यांचा आम्ही सर्व प्रजाजन आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शिमगा, शिमगा कोणाचा? आमच्या आई नवसरी देवीचा.
वाह, सुंदर, अतिशय सुंदर असं वादन या ठिकाणी, सुंदर असा पेहराव, सुंदर असं नृत्य आणि सुंदर असं ढोलवादन या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हॅलो, ग्रामस्थांना विनंती करतोय, या ढोलाच्या वाद्यावर आपली पालखीचं नृत्य चालू असायला पाहिजे.
अतिशय सुंदर असं डोळ्यांचा पारणं फेडणारा हा क्षण. आई नवसरी देवीची पालखी या ठिकाणी नाचवली जात आहे. सुंदर असं पारंपरिक वेशभूषेतील सुंदर असं ढोलवादन, सुंदर असं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी जल्लोष पाहायला मिळत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं या ठिकाणी ढोलवादन. वाह, वाह, सुंदर सुंदर, मन मन मोहून टाकणार असं हे वादन आहे. सुंदर असं या वादनाचा सगळेजण. आपली वाघजाई देवीची पालखी जरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नसेल तरी आई वाघजाई देवीने या श्री नवसरी देवीच्या शिमगोत्सव सोहळ्यामध्ये रंगदेवता म्हणून जो रंग भरलेला आहे आणि त्यामुळेच हा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आज संपन्न होत आहे.
कृपया सगळ्यांनी बसून घ्या.
हॅलो, विजयजी धामापूरकर, विजयजी धामापूरकर यांच्याकडून या उत्सवासाठी 2000 रुपयांची देणगी या ठिकाणी लाभलेली आहे.
पावती घेऊन जायचंय विजय धामापूरकर. सुंदर असा सोहळा. कृपया आता अनाउन्समेंट, देणगीचे अनाउन्समेंट थांबवा कृपया. हॅलो, सुंदर असं या ठिकाणी आगमन, या ठिकाणी जो आई वाघजाई देवीचे या ठिकाणी स्वागत आमच्या नवसरी देवीचे सन्माननीय गावकर श्री अनिलजी शांतारा, अनिलजी मिंडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व मानकरी, त्याचबरोबर आई वाघजाई देवीचे सर्व समस्त गावकर सन्माननीय आणि श्री या वाघजाई देवीने हा नवसरी देवीचा शिमगोत्सव सोहळा केवढ्या उत्साहात आणि थाटामाटात आज संपन्न करण्यासाठी आशीर्वाद दिला आहे, याची प्रचिती, याची डोई, याची डोळा. या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु स्वस्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आई वाघजाई देवीच्या रणदेवतेचं स्वागत करायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर सुंदर असा हा पारंपरिक लोकोत्सव, पारंपरिक शिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ आई वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष सविनय सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर असं पारंपरिक धामापूरचं सुश्राव्य असं ढोलवादन, सुश्राव्य असं संगीतमय सनई वादन, रंगांची उधळण, डोळांचा गजर, सनईचा गजर, त्याचबरोबर या झाडांच्या फांद्यांमधून हा आकर्षित करणारा असा आई वाघजाई देवी आणि नवसरी देवतेचा रणसोहळा. सुंदर सुंदर असा हा रणसोहळा पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे भक्त भाविक येत असतात. सुंदर धामापूरच्या सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांनी असं सुंदर असं या ठिकाणी पारंपरिक ढोलवादन, पारंपरिक सनई वादन आणि आपल्या सर्वांना आईचा अग्निहोम पाहायला मिळत नाही म्हणून आई वाघजाई आणि आई नवसरी देवी यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन दाम्पत्य, नवदाम्पत्य वधूवर ज्यांची लग्न नवीनच झालेले आहेत त्यांनी या देवा आपल्या आई माऊलीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या बरोबर, आई माऊलीच्या बरोबर आपल्या साथीदाराला घेऊन, जीवनसाथीला घेऊन आईचं या ठिकाणी नामस्मरण करत आहेत. या होमामध्ये नारळ टाकणार आहेत आणि सुखी संसाराची गोडवी आणि गुण्या गोविंदाने संसार करण्यासाठी या धामापूरमध्ये आलेल्या आमच्या सर्व नवविवाहित सुनबाई या सर्व या धामापूरच्या जल्लोषामध्ये न्हावून जाणार आहेत. सुंदर, अतिशय सुंदर असा हा अलौकिक सोहळा, धामापूरचा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर आपल्या आई माऊलीचं दर्शन सर्वांनी घ्यायचं आहे. सुंदर सुंदर असं या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी पालखी नृत्य, सुंदर असं सुंदर असं ढोलवादन, कृपया पारंपरिक ढोलवादन, सुंदर असं ढोलवादन, सुंदर असा ढोलाचा ठेका आणि सुंदर असं सनई वादन.
सुंदर सर्व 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 आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अतिशय आनंद हा सोहळा लुटत आहेत. सुंदर असा हा सोहळा, सुंदर असा पालखी नृत्य.
जसं सगळं साहित्य आणलेलं आहे ते होमामध्ये जाळल्यानंतर
या ठिकाणी कृपया रत्नागिरी ढोल पथक यांनी देखील सज्ज राहायचं आहे. हे गवताचे बहारे डहाळ्या या होमामध्ये त्यांचं अर्पण झाल्यानंतर कृपया आपली ढोल पथकाने आपण देखील कला या ठिकाणी सादर करायची आहे. कृपया त्यांना रस्ता द्या. ग्रामस्थ मंडळीला विनंती आहे की त्यांनी रत्नागिरी ढोल पथकाला इथे रस्ता करून द्यायचा आहे. सुंदर, अतिशय सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. आमच्या करजुवे गावचे ग्रामस्थ सध्याचे, परंतु आमचेच बंधू आणि आमच्या धामापूरचे स्थित ग्रामस्थ म्हणजेच धामापूरकर बंधू हे देखील आई नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. श्री वाघजाई देवीचे मानकरी रमेशजी धामापूरकर हे देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचं देखील आम्ही नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. नाचणे ढोल पथक यांनी देखील सन्माननीय किशोर जी धामापूरकर आणि रमेशजी धामापूरकर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही त्यांचं देखील सहर्ष स्वागत करतो. रंगामध्ये आई भवानी नाहून गेलेली आहे. सुंदर सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. लोक म्हणतात की धामापूरचा शिमगोत्सव काय वेगळा आहे. जर धामापूरचा शिमगोत्सव बघायचा असेल, अनुभवायचा असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त नवसरी देवीच्या शिमगोत्सवाला हजेरी लावावी लागेल. सुंदर असा सोहळा, सुंदर असं पारंपरिक ढोलवादन आई श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व सन्माननीय गावकर, सन्माननीय मानकरी आणि सन्माननीय सर्व गाव ग्रामस्थ मंडळी यांचं श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे आम्ही सहर्ष सविनय स्वागत करत आहोत.
या रंगदेवतेच्या रंगामध्ये न्हावून जाण्यासाठी या अग्निहोमामध्ये या होळीच्या निमित्ताने जे काही आपण प्रवाहित करतो ते या निरोगी आयुष्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण अर्पण करत आहोत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आलाच तो क्षण. सुंदर सुंदर असं, सुंदर असं या ठिकाणी रणदेवतेचा सोहळा. ढोलपथक कृपया यायचं आहे लगेच. ढोलपथक, डीजे. जल्लोष जल्लोष. आई वाघजाई देवीचा विजय असो, आई नवसरी देवीचा. जल्लोष.
हॅलो, सुशील पाहिजे, सुशील पाहिजे.
माझ्या वाघजाई नवसरीचा, शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा.
डोंगरावरी, गाव नांदतो वचनावरी, गाव नांदतो वचनावरी, गाव नांदतो वचनावरी. गाजतोय महिमा होळीच्या सणा तिच्याच नावाचा, गाजतोय महिमा होळीच्या सणा तिच्याच नावाचा. शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा, शिमगा धामापूर गावाचा, माझ्या वाघजाई नवसरीचा.
ढोलवादक, ढोलवादक.